नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेड्याच्या चेतक फेस्टिवलमध्ये एक से बढ़कर एक घोडे दाखल. चेतक फेस्टिवलमध्ये आतापर्यंत 2400 घोडे दाखल. चेतक फेस्टिवलमध्ये 14 राज्यातून घोडे दाखल होणार आहेत. 50,000पासून तर 5 कोटीपर्यंतचे घोडे दाखल होणार असल्याचा अंदाज आयोजकांनी व्यक्त केला. नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेडा यात्रेला सुरुवात झाली असून यावर्षी चेतक फेस्टिवलमध्ये अश्वांचे अनेक स्पर्धा राबवल्या जाणार असून चेतक फेस्टिवलमध्ये आतापर्यंत 2400 घोडे दाखल झाले असून आणखीन घोडे येण्याची शक्यता आहे. त्यामुळे 3500पेक्षा अधिक घोडे दाखल होणार असल्याचा अंदाज आयोजकांकडून करण्यात आलेला असून या चेतक फेस्टिवलमध्ये 14 राज्यातून अश्व दाखल झाले आहेत.
दादा, चेतक फेस्टिवलला सुरुवात झाली आहे. स्पर्धा कधीपासून आहेत? मेन चेतक फेस्टिवलचं आकर्षक असलेल्या स्पर्धा कधीपासून आहेत?
चेतक फेस्टिवलला सुरुवात झाली असून चेतक फेस्टिवल 14 तारखेपासून याला सुरुवात झाली आणि आता चेतक फेस्टिवलच्या ज्या स्पर्धा सुरू होत आहेत, 18 तारखेपासनं खरं म्हणजे घोड्यांच्या संबंधित स्पर्धा इथं होतील. 18 तारखेला अश्वनृत्य स्पर्धा असेल. 19 तारखेला नुकरा जे पांढऱ्या शुभ्र प्रजातीचे अश्व आहेत, घोडे आहेत, त्यांची सौंदर्य स्पर्धा, ज्याला हॉर्स शो म्हणतो, ती असेल. त्याच्यानंतर मारवाडी प्रजातीच्या घोड्यांची जे स्पर्धा आहेत, अश्वसौंदर्य स्पर्धा, हॉर्स शोज, ते 20, 21 आणि 22ला नर मादी मोठ्या कॅटेगरीची मारवाडी हॉर्स शोची ती म्हणजे तिथं त्या तो का स्पर्धा असेल. आणि ह्या मारवाडी हॉर्स शोच्या स्पर्धेसाठी खास करातून देशभरातून नामांकित अश्व स्टड फार्मवाले इथं येत असतात आणि आपला अश्वांना इथं आणत असतात, त्यांचं प्रदर्शन करत असतात. आणि त्याच्यासाठी ती स्पर्धा सारंगखेड्याचा चेतक महोत्सवाच्या या स्पर्धेला अत्यंत महत्त्व आलेलं आहे. त्याच्यानंतर 23 तारखेला रेवाल रेस असेल आणि मग 24, 25, 26, 27 तारखेला अश्वक्रीडा स्पर्धा, इक्वेस्ट्रियन स्पोर्ट्स असतील. त्याच्यामध्ये शो जम्पिंग असेल, त्याच्यामध्ये शो जम्पिंग आहे, त्याच्यामध्ये टेंट पेगिंग आहे, त्याच्यामध्ये बॅरल रेस आहे, त्याच्यामध्ये बकेट अँड बॉल आहे, त्याच्यामध्ये हॅट रेस आहे. अशा वेगवेगळ्या स्पर्धा अश्व इक्वेस्ट्रियन स्पोर्ट्समध्ये सुद्धा आम्ही केलेल्या आहे. राज्यस्तरीय स्पर्धा आपण इथं भरवतो आहोत आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी अश्वक्रीडा स्पर्धा या सारंगखेड्यामध्ये होते. 2-3 वर्षांनी कदाचित ती देशातली सर्वात मोठी स्पर्धा असू शकते. या त्या दृष्टीने चेतक फेस्टिवल वाटचाल करतो आहे.
मेरा नाम है नाजिम, मैं यूपी से आया, बरेली से. घोड़ी का नाम है रुचि. ये एक कम 70 माप है, 59. 51 लाख में मगी मर पर हम लोगों ने नहीं दिया. बेचने का ऐसा कोई मूड वूड कुछ नहीं है. अगर विचार बना तो बेच देंगे. बाकी इसका खान पान है कुछ अलग है. अभी ये जाड़ा पड़ रहा है इधर सारंगखेड़ा में, सुबह सुबह बहुत ठंडी हवा लगती है, तो गेहूँ, बाजरी और दूध, 7 लीटर दूध देना पड़ता है. 2 किलो बाजरी, 2 किलो गेहूँ, ये सब देना पड़ता है. राई का तेल, अंडी का तेल, ये सब देना पड़ता है. ठंडी की वजह से 2.5-2.5 लीटर देना पड़ता है.
किया जाता है और कितने लोग करते हैं देखभाल?
ये मारवाड़ जात की है. देखभाल तो ऐसे करना पड़ता है, जैसे छोटे बच्चे होते हैं, बच्चों को संभालते हैं, ऐसे ही संभालना पड़ता है इसको भी. देखभाल के लिए चार बंदे रहते हैं. दो बंदे बॉडी मसाज, हाथ पैर की मसाज करते हैं इसकी. बहुत सारा वो करना पड़ता है. जैसे बच्चों को संभालते हैं, समझो पूरा एक सा ही है, बच्चे को संभालना और जानवर को संभालना.
ही जी यात्रा आहे, ही आपल्या महाराष्ट्रातली नव्हे तर पूर्ण भारत देशातली एक संस्कृती आणि परंपरा जपणारी आपली यात्रा आहे सारंगखेडा. आणि या यात्रेला 1000 वर्षाचा इतिहास आहे. या ठिकाणी चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या सरदारांनी, इवन शिवाजी महाराज, संभाजीराजे, पेशवे, होळकर यांनी या यात्रेतनं घोडे खरेदी केल्याचा या यात्रेचा इतिहास आहे. माझे नाव रोहित सिंह पाटील. माझा स्टड फार्मचे नाव राजवीर स्टड फार्म, राहणार दुसाणे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. मी या माझ्या स्टड फार्मवर पंजाब, हरियाणा आणि राजस्थान या ठिकाणाहून घोडे आणून या यात्रेमध्ये एक अश्व व्यापार करण्याचा एक प्रयत्न करत आहे आणि जवळजवळ या सुविधांमुळे मला व्यापाराला खूप काही एक चालना मिळाली. इथलं स्थानिक प्रशासन पण खूप एक वेगळ्या अँगलने अश्वप्रेमींकडे पाहतं आणि त्या अनुषंगाने ही यात्रा आज महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशाच्या पातळीला एक चेतक फेस्टिवल आज मोठ्या स्वरूपाचं घोड्यांसाठी काम करतं आहे.
या सारंगखेडा यात्रेमध्ये 50 हजारापासून तर 5 कोटीपर्यंतचे घोडे विक्रीसाठी दाखल होत असतात. या घोडा बाजारातून कोट्यवधी रुपयांची उलाढाल होत असते. त्यामुळे अश्वप्रेमी एकदा तरी या सारंगखेड्याच्या चेतक फेस्टिवल आणि अश्व बाजाराला भेट देतात. Bureau report, Navapur Express News, Sarangkheda.